हॅलो नमस्कार, मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. आत्ता जो याच्यापुढे तुम्ही ब्लॉग पाहणार आहात तो 2 दिवसापूर्वी गावचा ब्लॉग आहे. माझी तब्येत बिघडल्यामुळे मी एडिटिंग करू शकले नाही त्याला. त्याच्यातच मुंबईला येण्याची घाई पण होती, त्यामुळे ती काय तयारी करायची होती. मुंबईला आले आणि फायनली मग काल मी तो व्हिडिओ एडिट केला आणि आज हा अपलोड करते. तर हेच सांगायचं होतं. तो आत्ता जो व्हिडिओ पाहताय तुम्ही तो 2 दिवसापूर्वीचा आहे. हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज नाश्त्याला बनवलेले आहे गरमागरम थालीपीठ. आई थालीपीठ बनवते, मी नाश्ता करते. बाकीच्यांचा सगळ्यांचा बाकी आहे. माझी लवकर आंघोळ झाली म्हणून मग मी गरम गरम थालीपीठाचा नाश्ता करते. छान झालेले आहेत. आणि गावच्या पाण्याला एक वेगळीच चव असते, त्यामुळे गावी कोणताही पदार्थ बनवला ना त्याला खूप छान टेस्ट येते. मुंबईला इतकी येत नाही. ही गोष्ट तितकीच खरी आहे. गावच्या पाण्याला तिची एक चव असते वेगळी. चला, दिवसभरात जे काय होईल ते शेअर करते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बाजरीची मशीन आलेली आहे बाजरी करण्यासाठी. तर सगळेजण वावरात गेलेत. तुम्हाला दाखवते बाजरी कशी करतात ते. मागच्या वर्षी दाखवलं होतं, त्याच्यानंतर आत्ता दाखवते पुन्हा की बाजरीची मशीन कशी असते आणि कशी करतात ते. चला जाऊया पटकन शेतात.
कर तू सोडून अडकतंय.
घ्या.
किती सुंदर आहेत ना.
मम्मी मांजर घेते पाळायला. आता ते किती दिवस राहील ते माहीत नाहीये. मम्मी तू पाळत नाहीस मम्मी.
किती डोळे बघ.
हे बघा, हे आहे लाजाळूचं झाड, ज्याची पानं हात लावल्याबरोबर लगेच मिटतात. त्याला म्हणतो आपण, म्हणजे लाजतात म्हणून त्याला म्हणतात लाजाळूचं झाड. त्याची पानं लगेच ते स्वतःहून मिटून घेतं. हे बघा, हे बघा,
सरक ना. पडला.
ही बाजरी सगळी काठून झाली आहे आणि ही एवढी झाली आहे बाजरी. आता ती समोर दिसते ती मशीन आहे बाजरीची. आता त्यांची करून झाली आहे. ती मशीन इकडे येईल या वावरामध्ये. मग मी तुम्हाला ती दाखवते कशी करायची. त्या मशीनमध्ये फक्त ही कणसं घालायची, म्हणजे मग बाजरी येते बरोबर. मी तुम्हाला दाखवते. आहे बाजरीची मशीन. ही बघा, ही बाजरीची मशीन.
एवढी बाजरी झालेली आहे, आता हिला घरी न्यायची. तरी किती झाली मम्मी?
1.5 1.75 पोती.
एक पोतं 100 किलोचे.
175 किलो.
175 किलो बाजरी झाली आहे आणि छान आहे बाजरी पण मस्त आहे अगदी. घरी गेल्यावर दाखवते, उन्हात दिसणार नाही मला, घरी गेल्यानंतर दाखवते. आता न्यायची सगळी, एवढी बाजरी झाली.
भरून सोडा कापी.
आहे मोठा राजापुरी आंबा, मम्मी आता तो कापणार आहे. खूप मोठा राजापुरी आंबा आहे हा. थोडी करू दे मग फोटो काढायला बरा पडेल.
जाणतं कर.
आता हा आंबा ना थोडासा टेस्ट करून बघितला, दिसायला फक्त असा पिवळा धम्मक आणि छान दिसतोय, पण इतका आंबट आहे ना तो, खूप आंबट निघाला. मला ते सांगताना पण ते तोंडालाही होते. आता त्याला मम्मीला म्हटलं याचा ज्यूस करून टाक, साखर आणि पाणी ॲड कर आणि याचा ज्यूस बनव. थोडासा इथे खराब निघाला आहे बघ, आणि ज्यूस बनवून टाक, कारण की खूप आंबट आहे, खाऊच शकत नाही. आम्ही गावामध्ये गेलो होतो आता, मग भाज्या संपल्या होत्या, भाज्या वगैरे आणायच्या होत्या. आईला कैरीचं लोणचं घालायचं तर कैऱ्या आणायच्या होत्या, तर कैऱ्या घेऊन आलो, थोडंसं भाजी वगैरे घेऊन आलो. त्याच्यानंतर आंबे आणले,
हे मिक्सरची भांडी आणलं.
मिक्सरची भांडी हे रिपेअर करायचं होतं.
आणि हे कप आणले पोरांसाठी.
हे भांडं आणलं आणि हे रिपेअर करायचं होतं. त्याच्यानंतर हे कप आणले मुलांसाठी, तिघांना सेम.
ना, तेवढ्याशा कपात तू चहा भारी देतेस, खाता येत नाही, तू तू मोठे कप आण. मग इथं शब्द मी कसा पाडून देणार ना?
लगेच तिने मनावरच घेतलं. मी म्हटलं घेऊन येईन येताना मी मुंबईवरून, तर तिने तिघांना तीन सेमच घेतलेच तिथे. मला नव्हतं माहिती. कुणाकडे घेतले पण तू?
ते तिथे गोण्या घेतल्या त्या प्लास्टिकच्या.
तिथेच घेतले काय? इथं घेतले, कारण की मी गाडी घेऊन दुसरीकडे उभी होते, त्यामुळे मला नाही माहिती.
नाही भरलं पोट.
आणि इथे बाजरी तापत ठेवली होती दिवसभर, आता थंड झाली आहे. उन्हामध्ये तापत ठेवली होती, सगळी बाजरी काढून झालेली. आता ती 2 दिवस तापवणार, मग नंतर त्याची गोण्या भरून त्या व्यवस्थित टाचून वगैरे म्हणजे शिवून वगैरे ठेवून देणार अशी.
तर कालच्या नंतर आज हा व्लॉग मी शूट करते. 2 दिवसाचा व्लॉग आहे हा, कालचा आणि आजचा. आज दिवसभर मी काही शूट केलंच नाही काहीच. तर फक्त संध्याकाळी भारती आणि मी आम्ही दोघी गाडीवर गावामध्ये गेलो होतो. काही काम होतं आणि थोड्याशा भाज्या वगैरे पण आणायच्या होत्या त्यामुळे, आणि केक आणायचा होता. आज केकवर ऑफर चालू होती आणि पप्पांचा आहे उद्या वाढदिवस आणि उद्या टाईम मिळणार नाही, कारण की उद्या आहे रविवार आणि भारतीला आणि मला निघायचं आहे मुंबईला, त्यामुळे ती पण तयारी करायची होती. म्हणून म्हटलं केक आणून ठेवूया आणि जमलं तर आज रात्री 12 वाजता कापूया असं ठरलं होतं. त्यामुळे मग केक आणायला पण गेलो होतो. सगळी कामं केली, केक घेतला आणि मी माझं जे हातातलं पर्स असतं ते हातामध्ये होतं <clears throat> आणि केक हातामध्ये होता म्हणून ते पर्स जे स्कूटीला पुढे अडकवण्यासाठी हुक दिलेलं असतं त्या हुकला मी अडकवलं होतं. मला इथपर्यंत लक्षात आहे. आणि घरी आलो, भारतीने गाडी लावली शेडमध्ये गाडी लावली आणि माझ्या हातामध्ये केक होता. तिथून पुढे मला लक्षातच नाही की मी पर्स घरी आणलं की ते रस्त्यामध्ये पडलं की काय झालं, कारण की स्पीड ब्रेकरला थोडीशी भारतीने गाडी उडवली होती. पण लक्ष पडलं असतं तरी दिसलं असतं, दिसलं पण नाही. पण नंतर जेव्हा मी उरलेले पैसे, जे काही हिशोबातले उरलेले पैसे होते ते आईला द्यायला गेली, त्यावेळेला मला पर्सची आठवण आली आणि त्यावेळेला मी शोधाशोध सुरू केली. त्याच्या दरम्यान 1 तास निघून गेलेला होता. तर मला फक्त एवढंच आठवतं की मी केक आणला, फ्रीजमध्ये ठेवला आणि त्या पर्सचं मला बिलकुल आठवण नाही. नंतर बघितलं तर अख्खं घर पालथं घातलं, पण कुठे म्हणजे कुठे त्या पर्सचा थांगपत्ता लागला नाही. हातातलं पिंक कलरचं पर्स होतं आणि त्या पर्समध्ये माझ्या घराची चावी होती, SBIचं ATM card होतं आणि थोडेफार पैसे होते. थोडेफार म्हणजे 600-700 रुपये होते आणि बस एवढं होतं. आणि आधार कार्ड, पॅन कार्ड वगैरे मी काही ठेवतच नाही त्याच्यामध्ये. ॲक्च्युली त्या हातातलं आता नवीन पर्स घेतलं होतं, त्याच्यामध्ये म्हणजे फक्त पैशासाठी ठेवलं होतं ते. मी कुठे बाजारात वगैरे गेलं की त्याच्यामध्ये थोडेफार पैसे असावेत म्हणून ठेवलं होतं. माझं महत्त्वाचं जे पर्स आहे ते घरामध्येच होतं, त्याच्यामध्ये सगळे card, ATM card, Aadhaar card, PAN card वगैरे ते असतात. पण हे ATM card नुकतंच 2 दिवसापूर्वी मी काढलं होतं पैसे काढण्यासाठी आणि ते तसंच ठेवलं. म्हटलं राहू दे, मी नंतर ठेवून देईल आणि तिने तसंच राहिलं त्याच्यामध्ये, नाहीतर मग कधी त्याच्यामध्ये राहत नाही. आणि ते कार्ड पण गेलं, पैसे पण गेले, घराची चावी पण गेली, बस. बाकी तर काही नशीबपाने माझ्या की कुठलेच डॉक्युमेंट वगैरे नव्हते त्याच्यामध्ये, ते एक बरं झालं, नाहीतर मग खूप मोठं डोक्याला ताप झाला असता आधार कार्ड, पॅन कार्ड जर असतं तर. त्यामुळे ते सगळं नव्हतं. आणि आम्ही 3 ते 4 वेळा जाऊन आलो, पुन्हा पुन्हा तिथे जाऊन त्या जागेवर बघून आलो कुठे पडलंय का, तिथे आजूबाजू राहतात लोकं त्यांना विचारलं. पण आता आई म्हणते पर्स आता भेटलं तरी लवकर कोणी देत नाही आजकाल. तर सगळं करून झालं.
टेन्शन आलं होतं, पण आई मग जाऊ दे आता, काय टेन्शन घ्यायचं, मरू दे म्हटलं. तर महत्त्वाचं होतं कार्ड SBIचं, तर ते लगेच मी कस्टमर केअरला फोन करून ब्लॉक करून टाकलं ते कार्ड. त्यामुळे आता काही एवढं टेन्शन नाही आहे. आणि डॉक्युमेंट काही नव्हते त्याच्यामध्ये, त्यामुळे ते एक बरं झालं, देवाची कृपा, त्याच्यामध्ये डॉक्युमेंट नव्हते कुठले. आणि 600-700 रुपये गेले म्हणायचे. असं काय करायचं आता, असं तर असं आहे. आणि पप्पांचा आहे उद्या वाढदिवस, त्यामुळे केक आणायला गेलो होतो आम्ही. तर म्हटलं चला ही गोष्ट तुमच्यासोबत शेअर करूया म्हणून शेअर केली. जाऊ दे आता, जे झालं ते चांगल्यासाठी झालं, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं नेहमी. असो, त्याच्या मागे दुसरं काहीतरी दडलेलं असेल अजून असं. चलो तर नाही. आणि वरती आता सगळेजण बाजरी भरायला गेलेले आहेत, कारण की 2 पोती बाजरी आहे, त्यामुळे ती थंड झाली आहे, ते भरायला गेलेत, ते दाखवते तुम्हाला आणि ब्लॉगचा एंडसुद्धा करते. चला जाऊया पटकन. ते चालू आहे बाजरी भरायचं काम. थंड झाली, पूर्ण थंड व्हावी लागते ती, कारण की जर गरम भरली ना तिला तर किडे लागतात, त्यामुळे तिला पूर्ण थंड होऊन द्यावी लागते अशी वाऱ्याखाली. आणि आई याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्स म्हणून लिंबाचा पाला ॲड करते. लिंबाच्या पाल्यामुळे काय होतं मम्मी?
कीड नाही लागत.
कीड नाही, हां, कीड नाही लागत अजिबात. म्हणून मग ती आहे ना गव्हामध्ये कोणत्याही धान्यामध्ये असा लिंबाचा पाला भरपूर आणतात आणि तो असा याच्यामध्ये भरताना टाकून द्यायचा, म्हणजे तो सुकतो आपोआपच असं.
बरोबर आहे ना?
थांबा.
ए, निघ तिकडे.
सुकून जाणार आणि मग त्याच्यामुळे काय होईल, किडे वगैरे काही लागणार नाही.
आणि अजून थोडीफार.
ही बघा, आणि तुम्हाला बाजरी दाखवते, मी तुम्हाला सांगितलं तर बाजरी दाखवते तुम्हाला. खूप छान झाली यावेळी बाजरी, खूप सुंदर झाली आहे, पांढरी पांढरी शुभ्र आहे नुसती बाजरी. ही बघा.
सरक मम्मी, मम्मी सरक.
आणि चला आजचा ब्लॉग मी हा इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. उद्या पुन्हा भेटते असेच एका छान छान व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय आणि शुभरात्री. सध्या माझा मूड थोडासा ऑफ आहे, माझं पर्स हरवल्यामुळे, त्यामुळे मी काही बोलायचं जास्त मूडमध्ये नाही आहे. चलो उद्या भेटूयात पुन्हा.